Big hand, big hand to Mote sir. आपलं हे परम कर्तव्य होतं, त्यांचं परम कर्तव्य होतं. मातृभूमीसाठी आपला स्नेह, आपला प्राण, आपलं सर्वस्व दान करणे आणि देहसुद्धा वाहून घेणं, हे सगळं सगळं सर्वस्व संस्कार आमच्या सगळ्या मित्र कंपनीमध्ये आहे. त्यामध्येच आमच्या मानाचा तुरा म्हणजे महेश मोटे सर यांच्या हस्ते आपल्या शाळेत जे छोटे छोटे उपक्रम होतात त्या उपक्रमाच्या माध्यमातून मुलांना आपण प्रमाणपत्र देणार आहोत आणि त्यांना प्रोत्साहन देणार आहोत. मी पहिल्यांदा पुरी स्वराली अमोल हिला आमंत्रित करतो. हिनं सुंदर अक्षर काढण्याच्या उपक्रमात सहभाग घेऊन चांगलं अक्षर काढलं आणि उत्कृष्ट असं आपलं प्रतिभा दाखवण्याचं धाडस केलं. तिच्यासाठी एक वेळेस नाशिक क्लॅप.
चला.
मुलांना 4 ते 5 मिनिटामध्ये आपला कार्यक्रम संपणार आहे.
पुढे.
त्यानंतर मी पुढे आमंत्रित करतोय मोरे प्रणव परमेश्वर. संख्या पाठांतरामध्ये हा मुलगा ऐकत नाही, गतीने करतो.
100पर्यंत संख्या पाठ आहे सर त्याला. मधल्या मधल्या पहिलीला आहे आता.
त्यानंतर कलुरे आरोही अनंत ही मुलगी उत्कृष्ट असं सूत्रसंचलन करते, कविता गायन करते आणि परिपाठामध्ये आदर्श असा आपला सहभाग दाखवते. त्यानंतर तौर प्रगती दौलत, न थांबता बोलणं, सारखं बोलणं, शिक्षकाला कामात ठेवणं ही काम करते.
शिक्षकाला का म्हणते?
जोरात टाळ्या वाजवायच्या. आणि आताच सूत्रसंचलन करत असताना जिचं नाव आपण घेतलं, बाबासाहेब आंबेडकरावर उत्कृष्ट असे विचार मांडणारी आणि वर्गामध्ये सगळ्यात जास्त गतीनं वाक्य करणारी मयुरी महादेव परिहार, हिच्यासाठी आपण जोरात टाळ्या वाजवायच्या. कार्यक्रमाचं बिझी शेड्यूल, सरांना सारखं फोन येत आहेत तरी पण आपल्यासाठी त्यांनी वेळ दिला. आता जे पुस्तक तुमच्या समोर दिसते मुलांनो, हे पुस्तक, या पुस्तकाला सराव करण्यासाठी जो थोडा खर्च येतो पेपरचा, शाईचा प्रिंटिंगचा नाही, साठी जरा जोरात टाळ्या वाजवायच्या.
आणि आता या पुस्तकात काय दिले? या पुस्तकात तुम्हाला क्रियापद दिसते. सांगितल्याप्रमाणे वाक्याचे 5 प्रकार आणि पुन्हा 12 काळाची वाक्य करायची आहेत. प्रत्येक ठिकाणचं क्रियापद दिले तुम्हाला. नमुन्या दाखल आता सध्या जेवढे क्रियापद दिले ते आहेत 450, 650 क्रियापद तुम्हाला मिळतील. यानंतर तुम्हाला 5000 क्रियापद मिळतील. 5000 क्रियापदाचं वाक्य केल्यानंतर तुम्हाला पुन्हा जवळजवळ 25,000 क्रियापद मिळतील. त्याच्यावर तुम्हाला वाक्य सराव करायचे, प्रत्येकानं वाक्य करायचं. मी आता दोघा तिघांचं नाव घेतो, त्यांनी यायचं, हे पुस्तक त्यांच्या हस्ते घ्यायचं. सर्वप्रथम मंथन, त्यानंतर भीमाशंकर,
धन्यवाद.
पुरी आदित्य, आदिती,
या की सर, या सर्वजण या की सर.
आम्ही इकडे थांबतो.
नाही नाही, या ना, काय सगळ्यांच्याच हस्ते.
मयुरी परिहार,
या ना सर.
या इकडे उभं राहा.
आता द्या इकडे द्या.
किती?
किती?
इथे बघा.
किती?
इथे सरांच्या समोर.
या. या.
या ना सर, पुढे. ओके.
ओके.